स्टार इंडिया न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगाव येथील वॉर्ड क्रमांक पाचमधील नागणे वस्तीचा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. हिंगणगाव ते नागणे वस्ती रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचले आहे. रस्ता चिखलमय झाला आहे. सध्या पावसाळा सुरू आहे. रस्त्यावरून चालत जाणेही कठीण झाले आहे. रस्त्याची अत्यंत दुरावस्था. नागणे वस्तीवरील शालेय विद्यार्थी व वस्तीवर लोकांचे प्रचंड हाल होत आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना रस्त्यावरील चिखला पाण्यातून वाट काढत शाळेला जावे लागत आहे. आज हिंगणगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेला नागणे वस्तीवरील लहानांपासून थोरांपर्यंत पवार, रामचंद्र नागणे, चिनू पाटील, विक्रम जाधव, दादा पाटील, शकुंतला मॅडम, अशोक कुंभार, सतीश इरळे, सचिन इरळे, माजी सरपंच शामराव इरळे, सर्व नागरिक या ग्रामसभेला उपस्थित होते. नागरिक रस्त्यासाठी आक्रमक झाले होते. नागरिकांची अनेक वर्षापासून रस्ता करण्याची मागणी होती. आज ग्रामसभेत नागणे वस्ती रस्ता करण्याचे मंजूर करण्यात आले. यावेळी नागणे वस्तीवरील रस्त्याची पाहणी करण्यासाठी हिंगणगावच्या सरपंच प्रिया सावळे, सदस्य गिरीश शेजाळ सर, सदस्य इरळे मॅडम, सदस्य पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
डांबरीकरण पाहिजे आणि कधी करणार हे पण सांगायला पाहिजे आम्हाला. रस्त्याचा प्रश्न आहे हो. लहान पोरं हे आणि कशी जायची बरं गावाकडं?
दोन महिने झालं.
दोन महिने झालं पाऊस चालू आहे.
झाले जायला गावाकडे.
आता रस्ता अडकलाय म्हणताना आला.
आता ही अडकले म्हणताना वाटतंय, नाहीतर तुम्ही या परवा दिवशी जर इथं असता तर तुम्हाला मग हे दिसलं असतं या रस्त्याचा हाल. माणसं अशी रस्ते गाडीवरून पडायला लागल्यात. भटजी काल येतो म्हणलेलं, भटजीने सुद्धा आम्हाला म्हटलं या हिंगणगावला कधी येणार नाही.
आम्हाला आश्वासन
पाऊस असला की सांगत जाऊ नका म्हटलं तो आम्हाला.
नक्की काय ते आम्हाला सांगावं. आम्हाला आश्वासन नको. आणि पाचवीपासून पंधरावी झाली माझी, पण अजून रस्त्याचा प्रॉब्लेम काय मिटला नाही. एकदा तर मिटावा. आता आमचं लहानपण गेलं, आता आमच्या पोरांचं तर व्यवस्थित जाऊ दे सगळं व्यवस्थित, त्यांना तर शाळा शिकू दे व्यवस्थित. आम्ही एक स्ट्रगल करत शिकलो कसं तरी, पण आत्ताची मुलं आहेत नाजूक, त्यांना तर रस्ता रस्ताच आहे तर प्रगती आहे, रस्ता नाही तर प्रगती नाही.
अर्जंट माणसाला काही न्यायचं झालं तर
इमर्जन्सी असते प्रत्येकाची.
म्हाताऱ्यांचं किती अपदाई चालली आहे इथं, नड्या अडचणीला जायचं दवाखान्यात.
नमस्कार. आज ग्रामसभेत ह्या लोकांनी त्यांच्या समस्या अ, मांडलेल्या आहेत आणि आम्ही आराखड्यात बदलून हा अ, पहिला काम आपण प्राधान्यानं करू.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी वार्ड क्रमांक पाचमधील अ, बरेचसे ग्रामस्थ, आमच्या अ, महिला भगिनी उपस्थित आहेत. या ठिकाणी पाच नंबर वार्डाचे सद हां पाटीलमाळा आणि नागणे वस्तीचे काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी पाच नंबर वार्डाचे सदस्य अनिल पाटील असतील किंवा साधना इरळे मॅडमसुद्धा उपस्थित आहेत. आपल्या गावच्या सरपंच सौ प्रिया वहिनी उपस्थित आहेत. हा अ, जो पाच नंबरचा वार्ड आहे, हा वार्ड गावापासून आ, लांबच्या अंतरावरती असल्यामुळं इकडं खास करून रस्त्याची जी अडचण आहे, या गेल्या दोन चार वर्षातला वाढलेला पाऊसकाळ पाहता या लोकांना ह्या रस्त्यासनं येणं जाणं खूप मुश्किल होतं. ग्रामपंचायतीकडून मुर्मीकरण करण्यासंदर्भात वेळोवेळी ह्या लोकांच्या मागण्या येत असायच्या, परंतु पंधराव्या वित्त आयोगातून अ, ज्या पद्धतीनं, ज्या कोष्टकानुसार, ज्या घटकानुसार निधी खर्च करता येत होता त्या पद्धतीनं आम्ही ह्या ठिकाणी केलेला पण आहे. पण आज विशेष करून ह्या ग्रामसभेमध्ये अ, ही लोकांनी ह्या वार्डासाठी प्राधान्यानं ग्रामपंचायतीनं खर्च करावा अशी मागणी केली आणि जे काही आराखड्यामध्ये काही बदल करावे लागत असतील त्या पद्धतीनं बदल करून आम्ही जास्तीत जास्त पद्धतीनं ह्या भागाकडे लक्ष देऊ. ह्या भागातल्या लोकांच्या ज्या समस्या खास करून रस्त्याच्या आणि पिण्याच्या पाण्यासंदर्भातल्या ह्या लोकांनी ज्या मांडल्या त्या प्राधान्यानं आम्ही या ठिकाणी अ, नक्की दूर करू. मी ग्रामपंचायत सदस्य गिरीश शेजाळ सर, आज या ठिकाणी उपस्थित सरपंच, या वार्डातले सदस्य या सर्वांच्या वतीनं अ, ह्या लोकांना अ, सांगतो की प्राधान्यानं आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या सर्वांच्या समस्या दूर करू. धन्यवाद.